या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, S S Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे S S Baldeva Hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. ड्युटीवर असताना शहर वाहतूक शाखेतील युवक पोलिसाचा हृदयविकाराच्या झटक्यानं निध- निधन झाल्यानं खळबळ उडाली आहे. शहर वाहतूक शाखेतील कर्तव्यनिष्ठ कर्मचारी संभाजी शिवाजी दोलतोडे, वय बत्तीस, राहणार माढा उपळाई यांचा रविवारी कर्तव्य बजावत असताना अचानकपणे हृदयविकाराचा त्रास सुरू झाल्यानं त्यांच्या सहकार्याने संभाजी शिवाजी दोलतोंडे यांना तातडीनं सोलापुरातील अश्विनी सहकारी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. पण डॉक्टरांनी अथक परिश्रम करूनही संभाजींना वाचवू शकले नाहीत. संभाजी हे नियमितपणे व्यायाम व योगा आदी व्यायाम करायचे. सोलापूर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं होणाऱ्या क्रीडा स्पर्धेत ते दरवर्षी सहभाग नोंदवतात. यंदाही होणाऱ्या विविध स्पर्धांच्या तयारीसाठी ते सक्रिय होते. शहर वाहतूक शाखेच्या पथकात त्यांचा नेहमी सहभाग असायचा. पॉईंट ड्युटी, स्पॉट ड्युटी, बंदोबस्त, उत्सव, सण आदी कार्यक्रमा ठिकाणी त्यांचा सहभाग अग्र- अग्रक्रमाने असायचा. पोलीस खात्यात ते नेहमीच सर्वांशी मिळून मिसळून राहायचे. शहरातील वाहतूक शाखेतील त्यांचं काम वाखाणण्याजोगं होतं. पोलीस कर्मचारी संभाजी शिवाजी दोलतोंडे यांच्या अचानक जाण्यानं पोलीस दलात खळबळ उडाली आहे. अनेकांना या घटनेनंतर शॉक बसलाय. संभाजी यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. दुपारच्या नंतर चपळाई माढा इथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी संभाजी दोलतोंडे यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळते. चेट्टीनाड, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, crystal कंपनीचे एएसी ब्लॉक, पत्रा शेडसाठी लागणारे structural steel, angle, channel, square and round pipe सुद्धा मिळतील. आणि एकाच ठिकाणी सर्व साहित्य बांधकाम स्टील, मेटारोल स्टील, सर्व कंपनीचे सिमेंट, वॉटरप्रूफिंग लिक्विड, ॲस्ट्रल प्लंबिंगचं साहित्य व ॲस्ट्रल कंपनीचे बाथ फिटिंग, फर्निचरसाठी लागणारे प्लायवूड आणि हार्डवेअर सुद्धा आता उपलब्ध आहे. एकदा अवश्य भेट द्या. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, M I D C Akkalkot road, Anant Tara lawn समोर, सोलापूर.